वा. Oh my God, oh my God. थांब ना. हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा, तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ घेणार आहे आणि आम्ही आज रेल्वे स्टेशनपासून आज व्हिडिओ स्टार्ट करत आहे. आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता आम्ही सगळे लेडीज म्हणजे चौघी चौघीजणच आहे ना आमची मुलं, आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर आम्ही चाललेलो आहे बीचवरती. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला पण नक्कीच समजेल आम्ही कुठे आणि कसं कुठे चाललेलं आहे ते. तर आम्ही चाललेलो आहे केलवा बीचला आणि मुलं पण आहेत. मुलांची खूप दिवसापासून इच्छा होती, तर आत्ता चाललेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे रेल्वे स्टे केलवेला, केलवे रोड टे रेल्वे स्टेशनला. तर तिथून आता आज आहे बुधवार, म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ गेलो त्या दिवशी बुधवार. तर त्या दिवशी बाजार होता, तर तिथे तिला काहीतरी घ्यायचं होतं म्हणून तिकडे मी बाजारमध्ये गेली आणि नंतर बसलो डमडममध्ये, म्हणजे मॅजिक काय आहे ते त्याच्यामध्ये, इकोमध्ये. आणि आम्ही सगळेजण गेलो बीचला. तर हा मुलगा छोटा बाबू आहे, तो रडत होता. तर त्याला खूप आत्ता आलेला आहे, आम्ही इथे उतरलेलो आहे आणि आता इथे आम्ही अगोदर दर्शन करणार आहे, नंतर बीचवरती जाणार आहे. तर आम्ही घेतलेलं आहे ताट.
पाणी ए, दगड आहे ती का
दर्शन ते झालं, थोडा वेळ बसलो मस्त आणि आता चाललेलं आहे. तर आम्ही इकडे समोर कुंड आहे, त्या कुंडात कासव वगैरे मच्छी वगैरे बघण्यासाठी.
नकली? पाण्याजवळ मस्त कासव बिसव बाहेर आलेत. मच्छी मच्छी कुरमुरे टाकले त्यांना कुरमुरे.
तर ही जी आहे मुलगी ती माझ्या बहिणीची मुलगी आहे आणि दुसरी एक लेडीज आहे ती आमच्या ती शेजारी काकांचीच आहे, ती नवीन राहायला आलेलं आहे.
मच्छ कासव कुठे दिसे ना की तो तो तिकडे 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 आहे ना कासव.
तिचं छोटंसं बाळ आहे, खूप रडकं आहे ते.
दिसला
हा तुझं नाही दिसत ना.
दिसतोय
तिला शेवाळ चाललंय.
नाग आहे नाग.
हड कासव बघा केवढे एका एक बसले तर
दिसतं का नाही? वर बसलंय बघ.
एका एक बसले एका एक बसले तर खेकड्यासारखं दिसतंय का?
खूप मोठे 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 करायचं.
तुझ्या शेवाळा चढलोय यार.
तो पाचवा बारा आहे.
तिकडं पण गेलोय तिकडं.
तो इकडं आला, इकडं आला, इकडं आला, इकडं आला.
जाम कासव आहे तर काय करतोय ती? जाम कासव आहेत. हा
बाहेर जाऊन
ए आज जाऊ नका मंदिरात.
हाय हॅलो, तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं, थोडं बसलो फिरलो आणि आता आम्ही चाललेलो आहे बीचवरती. असं चाललेलं होतं प्लॅन की जेवण करून जाऊया. आम्ही म्हणलं नको नंतर, म्हणजे काय म्हणले नंतर जेवण करूया आपण. तर पाण्याच्या बॉटल वगैरे होत्या, थंड पाणी घरूनच घेतलेलं आम्ही आणि नंतर ते पाणी तर म्हणून मग आम्ही काय केलं बीचवरती गेलो. तर मुलांचं असं होतं की बीचवर जाऊया, त्यांना असं झालेलं कधी एकदाच बीचवर जात होते आणि हे बोलले हे जेवण करा, हे करा, ते करा. तर आम्ही घरूनच टिफिन वगैरे आणलेले होते, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच भेटेल. आणि ते मग असं एक्साइटमेंट होती की चला बे बीचवरती. तर हा बारका बाबू होता, त्याच्यासाठी त्याच्या मम्मीला ते पोहायसाठी स्विमिंगचं ते हे घ्यायचं होतं. पण आम्ही बोललो का पण ते सांभाळशील का, मुलाला सांभाळशील का, ते स्विमिंगचं घेशील. मग तिनं नाही घेतलं. नंतर ना मग असं कसं आमचं डिसाईड चाललं होतं तोपर्यंत थांबलो मग इकडेच, काय करायचं, घ्यायचं नाही घ्यायचं असं करत करत तर नाही घेतलं. मग नको बोलली बरं आमचं तीन म्हणजे तिला आम्ही बोललो का नको घेऊ बरं, आणि नाही घेतलं मग त्यांनी पण. तर खूप छान होतं आणि जरा थोडीशी गर्दी होती. बोलल्या का आज शनिवारी रविवारी खूप गर्दी असते, तर आता होती पण एवढी नव्हती, बरी म्हणजे बऱ्यापैकी होते तरी पण एवढी पण नव्हते आणि एकदम कमी पण नव्हते, तर बऱ्यापैकी होते आणि खूप होते. त्याच्या मज्जा पण खूप आली आणि आम्ही थोडं लेट आले त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं एन्जॉय करायला थोडंसं लेट झालं, म्हणजे लेट भेट थोडं कमी वेळ भेटला. सकाळी लवकर आलो असतो तर बरं झालं असतं. आणि बघा इकडे लगेच मुलं पाण्यामध्ये उड्या मारायला लागले. आमच्या प्रथमेशला तर अरे बापरे, एक केवढ्या उड्या किती मारून काय करू काय का समजत नव्हतं. तर त्याने हाफ थ्री फोर आणलेली होती पण त्याने घातली नाही. नंतर बोलला घातली असती बरं झालं असतं, पॅन्ट अख्खी ओली झाली तर फुल केली तरी पण ती होणारच होती ओली. आणि तो छोटा बाबू आहे तो पण खूप मजा करत होता, एवढूसा आहे पण त्याला पाण्यात अरे बापरे. तर आम्ही थोडंसं मजा वगैरे केली आणि ती परत आम्ही जेवायला चाललो. ते बोलले का अख्खं अंग भिजलं की मग परत जेवण होणार नाही, मग आपल्याला जायची घाई होईल. तर मग आम्ही परत पुन्हा थोडंसं मजा वगैरे केली आणि मजा कर करायला आलो आहे आम्ही. आणि इथे फोटो व्हिडिओ जास्त काही घेतले नाहीत आम्ही, तर म्हणून थोडे थोडे शॉर्ट शॉर्ट थोडेसे घेतले. आणि इकडे फोटोवाला पण होता, छान फोटो वगैरे काढले. आणि बही माझ्या बहिणीची मुलगी आहे तिचे वगैरे पण फोटो काढायचे होते, मग तिचे वगैरे काढले, मुलांचे वगैरे काढले. आणि नंतर ना आम्ही इकडे रेती एवढी गरम होती ना बापरे, आणि पाण्याच्या साईडला एवढं थंड वाटत होतं, एवढ्या उन्हामध्ये होतं पण अजिबात असं उन्हाळा जाणवला नाही, एकदम भारी वाटत होतं. तर इकडे बघा आता आम्ही चाललेलो आहे जेवायला, बघतो कुठे काय जागा भेटतो ते. आणि खूप माणसं असे आलेले होते, फॅमिली त्यांनी काय केलेलं असे चटई वगैरे घेऊन मस्त खाली बसलेले होते. मग आम्हाला पण असं वाटलं की आपण पण तसंच करूया. कोणी कोणी तर तिकडे मस्त चिकन वगैरे बनवलं वगैरे खात होते, मस्त मजा मस्त मजा चाललेली मजा करत होते. तसं आम्ही पण मग काय केलं ठरवलं की आपण पण चटई वगैरे हॉटेलवर जाण्यापेक्षा असे मस्त छोटे छोटे चायनीज वगैरे खूप छान छान होतं, पण आम्ही तिथे नाही घेतलं. आम्ही बरं आमच्या घरूनच डबा आणलेला होता, तेच आम्ही खाल्ला. इकडे मस्त जेवण वगैरे सगळं सगळं तिथे भेटतं, फक्त आपण जायचं मजा मस्ती करायची मस्त. तर इकडे बघा बॅगमध्ये खूप सारं वजन होतं, मग मुलांचं आमच्या मी घेऊ ते बोलतो तो तो थकतो मी थकतो, मग मी शेवटी घेतली. आणि मग मुलं जरा थोडेसे हे झाले, आता त्यांना असं मजा कराय मस्ती करायला होतच होतं का बॅगमध्ये पण खूप सारं वजन होतं. तर इकडे बघा आम्ही आता चटई घेतात मस्त. मग एक घेतली मी अगोदर चटई, पण ती छोटीशीच होती, म्हणजे असं होणार नाही एवढ्या सगळ्यांना, मग दोन घेतल्या चटया. तर मध्ये खूप छान असे बसलेले होते मस्त, कोण कोण तिथेच मस्त चिकन वगैरे बनवत होतं, कोण जेवण डबे वगैरे घरून घेऊन आलेले, कोण तिथून मागवत होतं. तर जास्त करून मला वाटतं त्यांनी तिथेच बनवून खाल्लेलं चिकन फ्राय वगैरे, चिकनची भाजी हे ते काय काय कोण काय काय मच्छी वगैरे काय काय बनवत होते, खात होते. तर इकडे आम्ही मस्त एक चटई घेतली, नंतर ना कमी पडली म्हणून डबल एक मागवली.
खूप भारी वाटलं. आणि मला याच्या एकामेकाच्या जोडीनं आणि मस्त हवेवर अजिबात ऊन असं उन्हाळा तिथे जाणवतच नव्हता. एवढी दाट झाडं आहेत ना तिथे जवळजवळ, मस्त सुंदर सुंदर खूप छान आहे, मस्त वाटते. तिथून असं वाटत होतं तिथून येऊ येऊसच वाटत नव्हतं, एवढं छान आहे, एकदम सुंदर मस्त. पण संध्याकाळी आम्ही ना साडेतीन चार वाजता, सॉरी चार पावणे चारला निघलो तिथून.
आता आले जेवायला.
तर बघा मस्त आहे थंड हवा.
झोपलाय हा पिल्ल्या बारका.
तर इकडे बघा चटई हातरायचं काम चालू होतं प्रथमेचं.
ए तुझं कार्टून का दुष्काळ आहे मग गावाला साताऱ्याला.
पिल्या कपडे काय केली?
संगीत इकडे बघ,
खेळायचं तरी बस जेवायला
काय कर दिदा. जेवणाचं आम्ही आणले डबे आणलेत बघा, असे खोलायचं काम चालू आहे इकडे बघा.
लहानपण देगा देवा, किती सुंदर एकटा मजेशीर खेळतोय, याला कोणाची काही गरज नाही बघा.
येताना हे घेऊन आलोय डबे.
ए पोरा,
जेवायचं जेवताना दाखवतो. बघा, चटई घेतल्यात आम्ही मस्त भाड्याने. इकडे बघा चपात्या, चण्याची भाजी आणली मी, चपाती आणली हिनी, मटकी वाटाणा मिक्स भात चपाती. इकडे तुमचं काय आहे? डाळ कांदा मिक्स आहे. हे बघा चपाती. संगीता पाय लांब करून बसले.
आता काय करू? माती सर्व चड्डेवर खाली बसवली ते
तर जेवण या जेवायला सगळे.
घ्या ना ते बस.
हे बघा असे सगळे पब्लिक जेवायला बसले, तसे चटई वगैरे घेऊन. हा
कसं राग येत आहे बघितलं?
पण फायनली झाले मस्त. आता पिल्याची बघा कशी कंडिशन आहे. अरे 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 अरे
वरती वरती वरती
इकडे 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 चड्डी बिड्डी नाही घातली. इकडे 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 माकडा
इकडे.
तिथे तिथे इथे हुक लाईट लागते.
माकडा दिसतंय या.
ओको ओको अंड बुजलून
तू खाते
मी कुठं पैसे देऊ?
तुम्हाला परत नंतर आलं तर घ्या काढून. आम्ही येईल थोड्या वेळात.
माझा व्हिडिओ इंस्टाग्रामला.
चटणी दाखवून ठेवू का?
इकडे खूप सारी मजा केली, मस्ती केली. आणि बघा आमच्या मुलांचे तर पुन्हा आम्ही एका जेवून खाऊन सज्ज झालेलो आहे की बीचवरती पाण्यामध्ये उड्या मारायला, मजा मस्ती करायला. तर बघा माझ्या बहिणीची मुलगी पण पहिल्यांदाच बीचवरती गेलेली होती, तिला पण खूप सारी मजा आली. तर बघा इकडे तिला पण मजा येते. पण तिने कपडे आणलेले होते त्याच्या भिज भिजत होती, त्याच्यावर थोडी घाबरत होती.
अरे थांब ना, हो पोरांचा फोटो काढू दे.
तर बघा तर पण तर खूप उड्या मारते ओंकार पण.
मजा केली, खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं, मस्त आहे बघा. त्या नाचतात. प्रथमेश ओंकार तर जाम मजा केली. हम्म?
चला आता घरी. छोट्या बाळाला अजून त्याला असं वाटतं इकडेच पाण्यामध्येच मजा करावी, त्याला घरी जाऊसं वाटत नाही. बघा किती रडतोय. हाय हॅलो, तर आता आम्ही इकोमध्ये बसलेलो आहे आणि मुलांच्या आमच्या अजून मन भरलेलं नाही. त्यांना अजून वाटत होतं मजा मस्ती करावी, अजून वेळ आहे, पण बरं खूप टाईम होईल जायला. ट्रेनचा एकतर प्रॉब्लेम लेट वगैरे होतात. तर आता आम्ही जाणार आहे स्टेशनला आणि स्टेशनला आम्हाला तिथे दूध घेणार आहे. आम्हाला दूध नाही आहे तर दूध घेणार आहे, नंतर घरी जाणार आहे. तर हा व्हिडिओ इथेच आपण थांबू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.